धुळे एलसीबीचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटलांचा नेम, तर दोन आरोपींचा केला गेम. याबाबत वृत्त असे की येथील स्थानिक गुन्हे शाखेने काल कारवाईचा डबल धमाका केला असून हिसाडे तालुका शिरपूर या ठिकाणी गावठी कट्ट्यासह जिवंत काडतूस बाळगणाऱ्यास तर धुळ्यातील तिरंगा चौकातून दुचाकी चोरट्याला बेड्या ठोकण्यात आल्या. दोघांवर त्या त्या पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अत्तरसिंग मोजा पावरा राहणार गोरक्षनाथ पाडा हिसाडे शिरपूर हा त्याच्या राहत्या घरात अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगून असल्याची खात्रीशीर माहिती एलसीबीचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना काल मिळाली. त्यांनी तात्काळ पथकाला कारवाईचे आदेश दिले. पथकाने त्याचा अत्तरसिंग पावरा याचा शोध घेऊन त्यांनी तात्काळ पथकाला कारवाईचे आदेश दिले. पथकाने त्याचा अत्तरसिंग पावरा याचा शोध सुरू केला. तो राहत्या घरी असल्याची माहिती मिळाल्याने रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास त्याच्या घरावर घरावर छापा टाकला. पोलिसांची चाहूल लागताच अत्तरसिंग पावरा हा घराच्या पाठीमागील दरवाजातून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. त्याच्या घराची झडती घेतली असता गावठी कट्टा व तीन जिवंत काडतूस मिळून आली. पंचवीस हजाराची लाकडी मूठ असलेला गावठी कट्टा व पंधराशे रुपये किमतीचे तीन काडतूस जिवंत काडतूस असा एकूण सव्वीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. एलसीबीचे पोलीस निरीक्षक Hemant Patil, A P I Prakash Patil, P S I Yogesh Raut, हवालदार श्रीकांत पाटील, प्रभाकर बैसाने, संजय पाटील, मयूर पाटील, तुषार पारधी, महेंद्र सपकाळ, कैलास महाजन अशांनी सदरची कारवाई केली. तसेच अरुण वामन लोखंडे राहणार गल्ली नंबर चार धुळे याच्या घराजवळील लावलेली दुचाकी क्रमांक एम एच अठरा ए जी सदोतीस तीस दिनांक नऊ ते दहा मे दरम्यान अज्ञात चोरट्यांनी चोरी केली, लंपास केली. या प्रकरणी आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा समांतर तपास एलसीबी कडून सुरू असताना हा गुन्हा तिरंगा चौकातील मिनहाज मोहम्मद रमजान अन्सारी यांनी केला असल्याचं गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार हेमंत पाटील यांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी P S I Balasaheb Suryavanshi, police head constable Prakash Sonar, police Naik Yogesh Chavan, police constable Kamlesh Suryavanshi व राहुल गिरी यांच्या पथकाने मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास शहरातील तिरंगा चौकातून सीतापिने अन्सारी याला विना क्रमांकाच्या दुचाकीसह पकडले. त्याच्याकडून पंचवीस हजार रुपयाची दुचाकी जप्त करण्यात आली. चौकशीत त्याने शिरपूर पीपल्स बँकेच्या मागच्या बोडीतून दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली.
काल आपल्या एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांना माहिती मिळाली होती की थाळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोरक्षनाथ पाडा या ठिकाणी एका व्यक्तीकडे बेकायदेशीर अग्निशस्त्र आहे. त्या अनुषंगाने त्यांनी टीम तयार करून त्या ठिकाणी पाठवली. त्या ठिकाणी आपली टीम पोहोचल्यानंतर आरोपीने त्या घराच्या पाठीमागून पळ काढला आणि त्या ठिकाणी आपल्या टीमने सर्च घेतला असता तिथे एक अग्निशस्त्र आणि तीन काडतुसं अशी मिळालेली आहेत. त्यानुसार आपण आता थाळनेर पोलीस स्टेशनला भारतीय हत्यार कायद्याखाली गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीच्या शोधावर पोलीस आहेत आणि त्याला लवकरच अटक केली जाईल. दुसऱ्या एका केसमध्ये आझादनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झालेला होता. एल सी बीचं पथक त्याचा तपास करत असताना त्यांना एक व्यक्ती संशयितरित्या मिळून आला. त्याला हटकून त्यांनी चौकशी केली असता ती मोटरसायकल जी आहे ती चोरीची असल्याचं त्यांची खात्री झाली. त्यावरून त्यालाही त्यांनी ताब्यात घेतलं, अटक केलं आणि तो मोटरसायकल चोरीचा गुन्हा देखील उघडकीस आलेला आहे आणि आझादनगर पोलीस स्टेशनला मोटरसायकल आणि आरोपी त्यांनी हँडओव्हर केलेला आहे. एक भारतीय हत्यार हत्यार कायद्याखालील कारवाई आणि दुसरी मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याची कारवाई अशा दोन कामगिरी पोलीस निरीक्षक हेमंत पाटील आणि त्यांच्या संपूर्ण टीमने केलेलं आहे. त्यांचं मी अभिनंदन करतो.